नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर आता तरणा पाऊस पाठीस सरलाय, म्हातारा पाऊस लागलाय, काही दिवस आहेत आणि आता श्रावण महिना सुरू झालाय. खरं तर या श्रावण महिन्यात आहे ना गावाकडे आहे ना मशरूम भेटतात. तर आज आहे ना आपल्याला मस्तपैकी चुड्या भेटल्या होत्या. चुड्या म्हणजे काय, वारुळावरचं मशरूम, त्याला चुड्या म्हणतात आमच्या इकडे. आता 4-5 प्रकारची मशरूम आमच्या कोकणात भेटतात, त्यापैकी चुड्या सगळ्यात चविष्ट समजल्या जातात. आणि ह्या चुड्याचं कालवण कसं तयार होतं आमच्या घरी ते या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा आजचा हा छोटासा प्रयत्न. चला मंडळी, चुलीजवळ काय सुरू आहे ना ते बघूया. मंडळी हे बघा, आपण चुड्या आणल्या होत्या ना, त्या बघा मस्तपैकी साफ करून घेतल्यात आपण. गरम पाण्यामध्ये वगैरे किंवा दोन वेळा थंड पाण्यामध्ये साफ केला, पण याची माती तर जात नाही, थोडीफार मातीचा कलर राहतो. तर आपण ह्या चुड्या मस्तपैकी आता साफ करून घेऊया. हे बघा, इकडे आपण अशा साफ करून घेतोय, दोन वेळा स्वच्छ धुवून घेतल्या. चुड्या साफ करणं गरजेचं आहे मित्रांनो. चला झटपट आपण आहे ना साफ करून घेऊया. हे बघा, एक एक असा मोठा देठ असतो चुड्याला. चला सोनाली, चला भाजीची तयारी झाली आहे ना?
हो. हो झाले.
आपण आज काय बनवतोय?
चुड्याची भाजी.
चुड्याची भाजी.
हो.
बघा चुड्या बघा किती गावल्यात, खूप चांगल्या म्हणतात ना, सेफली साफ कराव्या लागतात.
साफ करून धुवून घेतलेले. हो, माती पण असते खूप खाली.
बरं हेच हां, माती वगैरे असते ती साफ करावी लागते. आता हे आपण साफ करून त्याचे तुकडे केलेत.
हो.
चला भाजी बनवायला घेऊया. साहित्य काय घेतलंयस?
कोकम घेतले भिजून.
कोकम भिजून घेतलाय.
हो. कांदा घेतला एक, लसूण घेतलाय 4 पाकळ्या ठेचून, हिरवी मिरची घेतली, कढीपत्ता घेतलाय, अर्धा टमाटर घेतलाय आणि आपला हो, आणि थोडा गोडा मसाला घेणार.
हां बरोबर, हां हां. चला बरं, हे आपण थोडंसं ग्रेव्ही टाईप बनवणार आहोत. गोडा मसाला. आणि मसाल्यांमध्ये इतर काय घेणार आहेस? पावडर मसाले
आपला गरम मसाला, तिखट आणि हळद, मीठ, बस नेहमीप्रमाणे.
बस नेहमीप्रमाणे, याच्यामध्ये चव येणार.
हो.
चला बनवायला सुरुवात करूया.
हो.
इकडे बघा म्याव आडवी झाली आहे चुलीजवळ, आराम चाललाय म्यावचा. चला टोप ठेवलाय वरती चुलीवर मस्तपैकी.
हो, टोप तापलाय, आता तेल घेते.
हा अंदाजे तेल घेतलंय बघा, तेल टाकलंय आणि म्याव इकडे आराम करते. म्याव, म्यावची मजा आहे, म्यावची मजा आहे म्याव. चला
लसूण टाकले फोडणी.
अच्छा, फोडणीला लसूण गेले मस्तपैकी.
कढीपत्ता.
कढीपत्ता टाकलाय,
कढीपत्त्याची पानं थोडी सुकले आहेत म्हणून असे काळे वाटते.
सुकले आहेत. हा घरी होती म्हणून टाकले, नाही तर कढीपत्ता पण आम्ही टाकला नसता.
हो.
या भाजीत तसं कढीपत्ता कोण टाकत नाही.
नाही होती म्हणून. हो.
चला हा हा सोनाली, फोडणीचा सुगंध भारी येतो.
हो, सुगंध आला. होय.
हा चुलीवरचं जेवणच तसंच असतं.
आता कांदा घेते.
चला आता काय घेते? कांदा फोडणीला, टोमॅटो एकदम टाकतोय कारण विस्तव खाली जोरात पेटलाय.
कांदा टमाटर एकदम टाकून घेते. हो.
हा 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 फोडणी झाली आहे. आता थोडीशी हळद टाकले बघा,
आता थोडीशी हळद घेते आणि मीठ.
थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलंय, कमी वाटलं तर अजून आपण त्याच्यामध्ये टाकू.
हो. हो, कारण मसाल्यामध्ये पण आहे ना, मग खार होईल म्हणून कमी टाक.
अच्छा, मसाल्यामध्ये आहे तर सोनाली म्हणते की खार होईल.
हो. होय. म्हणून कमी टाकले थोडं.
बरोबर. आता मंडळी तुम्ही म्हणत असाल आमच्या चुलीजवळ भरपूर असं अस्ताव्यस्त आहे किंवा स्वच्छता आहे, तर तसं नाही मंडळी. सतत ही चूल धगधगत असते दिवसभर आणि राख वगैरे इकडे तिकडे उडते. आणि जेवण कसं गावी कसं शेणाने सारवलेली जमीन असते, तर काही ना काहीतरी सांडत असतं बनवताना घेताना, त्याच्यामुळे पीठ खाली पडतं,
हो. आणि भाकरी भाजताना कसं पीठ खाली पडतं, त्याच्यामुळे व्हाईट सगळं पांढरं पांढरं होतं.
सगळं पांढरं पांढरं सफेद सफेद दिसतं.
आणि विहा पण येते, ती पण हे असं सगळं पीठ हे करून टाकते.
हा, पीठ घेते ती पण चपाती भाजायला येते किंवा भाकरी भाजायला येते.
हो.
कधीतरी तोही व्हिडिओ दाखवू. विहाचे आता आहे ना नवीन नवीन सगळे खेळ सुरू झाले आहेत.
हो, खूप मस्ती करते.
होय. इकडे बघा आता मस्तपैकी फोडणी झाली आपली.
हो, आता तिखट घेते.
आपण घरगुती बनवलेलं तिखट मस्तपैकी टाकलंय, जे जास्त तिखटपणा आहे त्याला.
हो. हे बेडगी मिरचीचं तिखट आहे, ते फक्त कलरसाठी.
अच्छा अच्छा, रंगासाठी बेडगी मिरचीचं तिखट टाकलंय.
हो. आणि गोडा मसाला.
अच्छा, गोडा मसाला थोडा टाकलाय.
हो.
चला असं मस्तपैकी छान असं परतवून घेते सोनाली. चुलीखाली विस्तव जोरात आहे, पेटतोय बघा.
आता कोकम टाकते.
चला फोडणीमध्ये आता थोडंसं कोकम भिजवून ठेवलेलं आहे.
थोडं पाणी घेते.
चला हे बघा मस्तपैकी मसाला ग्रेव्ही तयार झालेली आहे फोडणीमध्येच. आणि आता वरून हा हा सुगंध भारी आला गोडा मसाला टाकल्याच्या नंतर. आता बघा हे जे आपण
चुडी साफ करून घेतले, ते आता ह्याच्यामध्ये टाकूया.
बरं बरं सुड्या आता साफ करून घेतलेल्या.
हो.
सुड्या प्रकारातील हे मशरूम आहेत किंवा अळंबी आहेत. हे खूप काळजीपूर्वक साफ करावे लागतात, खूप देखरेखीखाली साफ करावे लागतात. कारणच तसं आहे, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगतोच. पण बघा आता हे फोडणीला गेलंय मस्तपैकी. बघा मसाला मसाला लागला पाहिजे ना असं मस्तपैकी झकास.
हो.
कोणी कोणी चुड्या खाल्लेल्या आहेत त्यांनी कमेंट करू शकता.
मी पहिल्यांदा खाणार आहे चुडी.
कोणाला? अच्छा, सोनाली पहिल्यांदा खाणार आहे.
हो.
हा, कोणाकोणाला चुड्या कुठे मिळतात आणि चुड्या कोणी कोणी खाल्ल्यात आणि कोणाची आठवण आहे लहानपणीची चुड्या खाण्याची किंवा असे मशरूम खाण्याची, आणि आवर्जून कमेंट करा. बघा मसाला लागलाय बघा कसा आणि मस्त झालाय.
चला मंडळी बघा, फोडणी तर झाली आहे. चुड्या मशरूम किंवा चुड्याची अळंबी आपण याच्यामध्ये टाकली आहे. सोनाली आता काय टाकतेस?
पाणी घेते, पाणी टाकते याच्यामध्ये.
थोडंसं पाणी टाकते बघा, थोडंसं आपल्याला फतफतीत म्हणजे भाताबरोबर पण खाऊ शकतो आणि भाकरीबरोबर खाऊ शकतो, असं ग्रेव्ही टाईप बनवायचं आहे. बघूया आता. इवन आपण चुड्या टाकल्यात त्याला पण थोडं थोडं पाणी सुटेल.
एक ग्लास एवढं पाणी घेतले थोडं.
पाणी घेतलं, एक ग्लास पूर्ण पाणी घेतलंय.
हो.
बरं मंडळी, आपण याच्यामध्ये पाणी तर ओतलं होतं एक ग्लास, पण अजून एक ग्लास ओतायचं आहे, कारण आईची ऑर्डर आली थोडंसं कालवण टाईप बनवा रे, म्हणून सोनालीने लगेच प्लॅन चेंज केलाय, थोडं एक ग्लास पाणी वाढवते.
होय.
चला एक ग्लास पाणी वाढलंय, असं मस्त रस्सेवालाच होणार आहे. आणि वरून थोडंसं सोनाली आता गरम मसाला टाकते.
गरम मसाला टाकते.
हा, गरम मसाला पावडर जी मिळते ती तुम्ही बाजारातली टाकू शकता जर तुम्हाला अशा चुड्या वगैरे मिळाल्या तर, आणि ही रेसिपी तयार करायची असेल तर. पण चुलीवरचं जेवण म्हटलं की बघा किती मस्त वाटतं, है ना सोनाली?
होय.
चुलीवरच्या जेवणाला चव येतेच येते.
येते होय.
हा, आणि असे खास पदार्थ कोकणात मिळणाऱ्या रानभाज्यांचे असे खास पदार्थ चुलीवर बनवलं तर भाज्यांना तर चव असतेच, पण चुलीवर बनवलेल्या जेवणाची चव द्विगुणित होते. झकास. हे बघा आता हळूहळू कड येऊ द्या, त्यानंतर तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने हे तयार होणार आहे ते. इव्हन मीठ कमी जास्त झालं तर सोनाली नंतर ऍड करशील ना?
हो हो हो.
हा बरोबर. काय चला, वियाची मस्ती काय कमीच होत नाही. विया आली आहे परत एकदा चुली जवळ. मस्तपैकी चुड्याची भाजी कशी झाली ते बघूया. हा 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 हा, झकास.
थोडा रस्सा आहे, भातावर पाहिजे म्हणून थोडा रस्सा ठेवलाय.
हा, अरे वा, तयार झाली ना?
हो, तयार झाले.
अरे वा, झकास झकास, खायला मजा येणार आहे. चला फायनली उतरतेस ना? हे बघा शिजलंय मस्तपैकी, हे बघा असं रश्श्यावर झालाय.
हो, उतरते.
हा चला उतर उतर, सुगंध भारी येतोय.
तू खाणार ना विया?
विया खाणार आहे?
विया खाणार ना तू?
विया अळबी खाणार का?
हा.
अळबी केस बघा अळब्यासारखी झाली आहेत.
हसते खाणार ना? ती वाकून वाकून बघते. हे बघ, हे बघा, वाकून वाकून बघा.
आमची म्हातारी आजी बघायची अशी. काय आहे विया?
काय आहे बाय, तुला पाहिजे? पाहिजे होय? खाणार आहेस तू? हा, पाहिजे तुला बाय?
आमच्या म्हाताऱ्याला भरपूर आवडायची.
ती बघा पुढं पुढं जाते.
हा हसते बघ कशी हसते. ए किटलं उडतील चुलीवरची. चला झाली ना सोनाली?
हो झाले उतर.
अरे वा, सुगंध भारी येतोय. झटपट आता उतरून घे. आणि भाकरी सोबत आहे ना?
ही बघा काय करते.
हा
काय होय,
ए चटका लागेल, चटका लागेल विया. वियाला पण जेवण बनवायचंय.
ती अशी घेते आणि असं असं करते आणि टाकून देते पहिले.
अच्छा चटका लागेल, चटका लागेल. सोनाली पाठी घे.
हे घे.
दे पप्पाला भाजी.
हा. विया, विया.
बोलते.
विया, इकडे बघ, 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 बघ काय इकडे बघ. अगं बाई, जेवण बनवते बाई माझी. अरे बापरे, चला झाले ना?
हो, झाली.
चला उतरवून घेऊया. मंडळी चला, चुड्याचं मस्तपैकी कालवण तयार झालंय आणि थोड्या चुड्यात सोनालीने आहे ना तव्यावर मस्तपैकी किंवा फ्राय केल्यात. आणि आता कालवण कसं झालं ते सांगूया. थोडंसं घट्ट घट्टच ठेवलंय बघा. चला या मंडळी, चुड्याचं कालवण खायला या. मस्त, एक नंबर चुड्याचं कालवण, भारीच चव एकदम वेगळी. थोडं आपण हे चुड्याचं सुकं केलंय ना ते देखील खाऊया. हे बघा. बघा कसं झालंय मंडळी. एक नंबर झालंय, जबरदस्त मंडळी, भारी. चुड्याची चव वेगळीच लागते. सगळ्यात भारी टेस्टी कुठलं म्हणतात तर चुड्या म्हणतात आमच्याकडे. त्याच्यानंतर रोवणं आणि त्याच्यानंतर बाकी चितल्या वगैरे असतात त्या, पण तसं प्रत्येकाची वेगवेगळी चव आहे. तसं चुड्याची देखील वेगवेगळी चव आहे. मजा आली मंडळी. तुम्हाला देखील या सीझनमध्ये चुड्या किंवा अशा प्रकारच्या कुठले मशरूम किंवा अळंबी भेटली असतील आवर्जून कमेंट करून सांगा. या मंडळी जेवायला या. तर मंडळी चुड्याचं कालवण मस्तपैकी छानपैकी झालं होतं. बरं, या चुड्या काळजीपूर्वक साफ का करतात तर ह्या वारुळावरती येतात, म्हणजे नागोबाचं वास्तव्य असतं त्या अशा वारुळावरती येतात किंवा मग नागोबा किंवा नागसर्प तिथे अंडी घालतो अशी काही जुनी जाणती माणसं सांगतात. आणि चुकून वाकून त्या मातीमध्ये किंवा मग ती अंडी फुटल्याच्या नंतर किंवा ती छोटी छोटी पिल्लं त्या कसं त्याचे रूट्स असतात ना चुड्यांचे, ते पूर्णपणे खोलवरती गेलेले असतात, तर त्याच्यात मिक्स झालं तर कधी कधी विषबाधा होते असं काही गावाकडची माणसं सांगतात. सो आता बघा तेवढ्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे साफ करून घेताना 2-3 वेळा चांगले धुवून पूर्ण म्हणतात ना माती दगड बारीक काय असेल काय चिटकलेलं वगैरे असेल ते साफ करून घ्यावं लागतं. सो तेवढे मात्र काळजी घ्या. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा चुड्याचं कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ, गावाकडचे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं जसा काळजी घ्या.